जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, Diksha_parivartan न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नांदेड विजयादशमी आणि धम्मपरिवर्तन दिनानिमित्त आज शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात अभिवादन केले. सकाळपासूनच नागरिकांनी आणि अनुयायांनी बुद्ध वंदना आणि जय भीमच्या घोषणांसह बाबासाहेबांना अभिवादन करून आपली कृतज्ञता व्यक्त केली. समाज बांधवांच्या सुरक्षेसाठी आणि कार्यक्रम शांततेत पार पाडण्यासाठी समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने चोख बंदोबस्त करण्यात आला होता. संपूर्ण कार्यक्रम शांततेत आणि शिस्तबद्ध पार पडला. या प्रसंगी प्रमुख उपस्थित एस. एच. हनुमंते, कृष्णा गजभारे, हरी कसबे आणि भगवान वाघमारे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी उपस्थित भाविकांना एकतेचा, समतेचा आणि बंधुत्वाचा संदेश दिला. कार्यक्रमात समाजातील विविध घटकांतील नागरिकांनी सहभाग नोंदवून जय भीम, नमो बुद्धाय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. विजयादशमी आणि धम्मपरिवर्तन दिनाचा हा सोहळा बाबासाहेबांच्या विचारसरणीला, बौद्ध तत्वज्ञानाला आणि सामाजिक ऐक्याला समर्पित असल्याचे आयोजकांनी सांगितले.
घालवली बा भीमा लेकरांसाठी हयात घालवली, मुले स्वतःची.
समता सैनिक दल, वार्ड शाखा, घर शाखा, गाव शाखा, जिल्हा सैनिक, वाघ सैनिक, परिवर्तन सैनिक, सर्वांना, मान्यवरांना, तरुणांना, महिलांना, उपासकांना तथागत भगवान बुद्धांचा विजय असो. बोधिसत्व प्रबुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. दलाचा विजय असो, बौद्ध धम्माचा विजय असो. जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
सुंदर असं ज्याच्या ज्याच्या परीनं या ठिकाणी गायन करत आहेत, त्यानुसार मी सुद्धा या ठिकाणी गीत गाण्याचा प्रयत्न करतो. किसी को घर मिला भीम का, किसी को घर मिला भीम का, किसी को सर मिला भीम का, सर मिला भीम का. म्हणून तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे, तुझी पोर पुसू लागली रे. पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे. भीमराया, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे, तुझी पोर पुसू लागली रे. मनी नाही निराशा तरीही, पिढी दिवटिनी वरीही, मनी नाही.
Diksha_parivartan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी कार्यक्रमांसाठी आमच्याशी जोडलेले रहा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.